सुरू करू. आपलं भोकरदन नगर परिषद निवडणुका ज्या झालेल्या आहेत, त्याचा जो स्ट्रॉंग रूम आहे तो मंगल कार्यालय नगर परिषदचा आहे त्या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी पोलिसांचा टू लेअरमध्ये बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये जे इनर कॉर्डन जे आहे ते SRPF यांच्याकडे आहे आणि जे आउटर कॉर्डन आहे ते लोकल पोलीस स्टेशनचा बंदोबस्त, लोकल पोलिसांचा बंदोबस्त त्या ठिकाणी आहे. तर त्याच्यामध्ये आपण इनर कॉर्डनला SRPFचं एक सेक्शन असून आउटर कॉर्डनला एकूण 8 अंमलदार आणि एक अधिकारी अशा प्रकारचा बंदोबस्त त्या ठिकाणी 24 तास चालू आहे आणि जो सगळा परिसर आहे तो देखील CCTVच्या सर्व्हेलन्स खाली ठेवलेला आहे. अशा प्रकारे चोख बंदोबस्त आपण त्या ठिकाणी नेमलेला आहे.